तर मित्रांनो, मस्त जंगल आहे, शूटिंगसाठी भारी इथं जागा बघून घ्या. आज पण ढगाळ वातावरण, ऊन तर काहीच नाही. चंद्र बघून, सूर्य बघून घ्या, सूर्य क्लिअर दिसतोय.
गरम गरम.
काय का आज काय?
आज जायचे बाजारात. आज आहे ना आमच्या इथे ना बुधवारचा बाजार बसतो, आठवडी बाजार.
आठवडे बाजार,
मस्त फ्रेश भाजीपाला असतो. जाणार आहे मी आज, तो तुम्हाला नक्कीच दाखवेन तिथे गेल्यावर.
सर्व भेटेल इथं, सर्व. गर्दी नसायला पाहिजे जास्त. हे बघा, आहे का अशी शांतता कुठे? मस्त मस्त
अशा याच्यात राऊंड मारायला खूप.
दिवस एकदम फ्रेश जातोय.
Hello everyone, welcome back to our channel X Pose Fitness Club. I hope you all are doing well. तर आता वाजले सकाळचे 8, तर आम्ही चाललोय राऊंडला.
वर्कआउट झालेला आहे, राऊंड पण मारतोय आता.
वर्कआउट झालेलं आहे, राऊंड पण मारतोय. तर तुमचा पण दिवस कसा आहे नक्कीच सांगा. आमचं तर हे डेली रुटीन आहे राऊंड मारायचं, पण राऊंड मारल्या थोडं बरं पण वाटतं, फ्रेश पण वाटतं आणि थोडीशी ना
आपण जसं रोज ब्रश करतो, टॉयलेटला जातो, नाश्ता करतो, जेवण करतो, ती हीच रुटीन घेते. सकाळी एक राऊंड मारायचाच.
छान वाटतं ते. चला तर मग आज जाणार आहे आम्ही बाजारात, तर तुम्हाला तिकडे गेल्यावर मी दाखवतेच. आमच्या इथे मस्त फ्रेश भाजीपाला असतो, वेनसडेचा बाजार असतो. सगळं स्वस्त आणि मस्त पण असतं, थोडंसं प्राईजमध्ये पण थोडा डिफरन्स राहतो.
आज खायचे बाजरीची भाकर खायची मित्रांनो आज ब्रंचला, त्याच्यामुळं दळण दळायला आलो इकडं. बाबांनी काय बाजरी टाकली नाही, 10 मिनिटातच बाबांनी काय बाजरी टाकली नाही. झाली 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 झाली. बाबांनी अर्जंटमध्ये लगेच करून ठेवली. मित्रांनो, आपली चिकन थाळी रेडी झालेली आहे, बघू शकता. सूप आहे, चिकनचं कालवण, बाजरीची भाकर, सलाड, अशा प्रकारे आपली थाळी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, 12 वाजलेले आहे. तर या जेवायला मित्रांनो. तर स्वयंपाक करते ती.
कशी आहे मग थाळी, आवडली?
एक नंबर.
तर चला तर मग एन्जॉय करा.
चुरून खायचं मला.
चालेल, चला तर.
दुसरं प्लेट घेतो, त्याच्यात चुरून खाता.
आज होते थोडंसं गरम, त्यामुळे मी पिते वॉटरमेलन ज्यूस.
वॉटरमेलन कधी आणलं? असं.
प्राचीन आमच्या इथे मस्त हा वॉटरमेलन ज्यूस भेटतो, इथे खालीच गाडं आहे, खूप छान आहे. तर वाजले आहे 2:30. तर मला आहे ना चेरीच्या स्कूलमध्ये जायचं होतं आम्हाला, तर माझ्या लक्षात नव्हतं, तर अचानक लक्षात आलं. तर आता आम्ही घाई घाईत चाललो आहे, तिकडे गेल्यावर दाखवते ॲक्च्युली, त्याच्यामुळे थोडीशी इन्क्वायरी करायला चालली. चला तर मग भेटूया. तर आम्ही आता निघालोय चेरीच्या स्कूलमध्ये. तर स्कूलचं नाव तर मी डिस्क्लोज करणार नाही आहे. त्यानंतर थोडे इथे काम आहे, ते करून घेते. काम झाल्यावर आपण जाणार आहे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गेल्यावर मी दाखवते. चला तर. तर थोडंफार काम आहे तिकडे, तर त्याच्यामुळे आम्ही जरा आलेलो आहे. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गेली का मी तुम्हाला दाखवते तिकडे. चला तर आटपून घेते मग. ओके चला, तर आमचं झालंय आता इकडचं काम स्कूलचं. तर आता आम्ही चाललोय मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गेली का तुम्हाला दाखवते. आता थोडेफार व्हेजिटेबल्स पण घ्यायचे, बघू अजून काय भेटतंय. तर तशी तर मी दाखवतेच तुम्हाला.
तर मित्रांनो, आपण पोचले नाशिक आठवडे बाजारात. गर्दी बघून घ्या. का आलं?
कांदे विचारते आज तरी पाहिजे तशी गर्दी नाही, नाही तर खूप गर्दी राहते, गर्दी जास्त.
हा, पाहिजे तशी गर्दी नाही इथं, चालायला जागा राहत.
गाजर घ्यायचे का? गाजरचा हलवा करायला
गाजरचा हलवा करायला घे ना गाजर.
थोडी येता येता घेऊ. आणि आपण बघू काय काय गाजर.
कांदे छोटे का? काय का कपडे 100ला 3. घरी आहे ना एवढे पडले.
साडी वगैरे सगळे आहे.
तू डायरेक्ट निम्मा कमी करते, त्याच्यामुळे ते काही
ऍक्च्युली इथे स्वस्तच आहे. बुधवारचा बाजार जास्त स्वस्तच राहतो.
गल्ला घ्यायचा ना, गल्ला थोडा मोठा घेऊ.
चेरीला
हे पोरांना दहीवडे, गोडीशेव हे बघ इकडं
घेऊन आधी बघू, बघू ना आधी आपण काय काय.
दहीवडे बनवत आहे, गरम गरम दहीवडे बनवते.
कुठे का मावशी? वांगे
वांगे आहे,
पैसे दे. पपई कशी? 30 रुपये किलो. आवळा घेतले, आवळा. आवळ्याची एक रेसिपी करणार आहे मी. ज्याला ऍसिडिटीचा वगैरे त्रास होतो ना त्यांच्यासाठी नक्की तुम्ही बघा, मी टाकेल त्याचं.
याला ओसकला.
आणि अद्रक 5 आहे का अजून सुट्टे? 5 सुट्टे.
चला 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, कोणते बी घ्या, 10 रुपये. चला 10 रुपये किलो कांदे.
मस्त
त्याचं काय करणार आहे? ज्यूस, मस्क मेलन,
बोला 10 रुपये किलो.
गाजर घेते आता, गाजर हलवा बनवायला
दहीवडे घ्यायचे
घे. ते बाबून ते खात असेल तर घे.
ना?
Okay fish.
हा कितीचं घेतलं होतं काय मला लक्षात नाही. हा तर आपलं बऱ्यापैकी घेऊन झालेले. आता कांदे वगैरे घ्यायचे, कांदे बटाटे राहिलेत घ्यायचे. यांना बघू शकतात तुम्ही, याच्यासाठीच मी घेऊन येते. <laughs>
मित्रांनो खूप गरम होते आज, त्याच्यामुळे ज्यूस प्यायला आलोय. काय सांगितलं
ड्रायफ्रूट
तुला?
मला म्हणजे तुमच्यामध्येच
तू का माझ्यामध्ये घेते? सेपरेट घे ना, दरवेळेस आहे तुमच्यामध्ये घेते, तुमच्यामध्ये घेते. तोंड काळं येते का ग?
मला एवढं जाणार नाही. हा
का बरं? नाही का, हे वेगळंच काळं दिसतंय यार.
भाजी इकडं जास्त घेऊन लागली आहे.
बघू, एक ड्रायफ्रूट शेक घेतो. घे ड्रायफ्रूट.
या.
दाखव का.
दिसतं तर मस्त आहे. ड्रायफ्रूट शेक
चला मित्रांनो, आता खाऊया खाऊया पिऊया. तिला नंतर मँगो मस्तानी घ्यावंच लागणार आहे असं वाटतंय मला.
नाही माझं
घेऊन टाक एक मँगो मस्तानी. ग्लास 150 रुपयाचं आहे. मला खूप गरम होत होतं इकडे आज. तर आज आपण बघू. नंतर आपल्या थोडं जिमवर पण जायचं आहे. आज काही जेवण असं वाटत नाही जेवण जाईल. दुपारचं जेवण हेवी झालेलं आहे हो, त्याच्यामुळं शक्यता कमी आहे.
सकाळी हेवी
तिला भूक नव्हती पण ही खाते.
नाही, मला थंड प्यायचं होतं कारण खूप गरम होतं.
ते पण बरोबर आहे.
ते मँगो मस्त आणि मी घेतलेले नाही, यांनी घेतले.
आता हिने ते ड्रायफ्रूट शेक पण घेतला, मँगो मस्तानी पण घेतलाय.
तुम्ही सांगितलं घ्यायला, मी नाही घेतलेलं ते.
तुझ्यामुळे माझं पोट नाही भरलं त्याच्यात.
2-3 चमचे खाल्ले फक्त मी ड्रायफ्रूट शेकचे.
हा कितीला आहे?
100. छान आहे.
हा चांगला आहे.
तर तुला काय पाहिजे? थांब ना, दाखवते.
काय काय
तर आताच मगाशी आलो आम्ही बाजारातून, आता फ्रेश वगैरे झाले, जिमचा टाइम झालाय जायचा. तर त्याच्या आधी मी दाखवते तुम्हाला मी बाजारातून काय आणले. तर हे दोघं असे बसले, त्यांना वाटलं त्यांच्यासाठी काहीतरी आणलेलं आहे, पण त्यांच्यासाठी काहीच नाही आणलंय मी
पण त्यांच्यासाठी काहीच नाही. अनफॉर्च्युनेटली तुमच्यासाठी काहीच आणलेलं नाही.
ना. हा घेतलाय जवळा, सुक्का जवळा,
सुकाट झिंग्या.
या अगरबत्ती, मिरची, अद्रक, आवळा घेतलाय. आवळा आहे ना, आवळ्याची मी एक रेसिपी बनवणार आहे.
हा ते उद्या बनव.
ज्याला आहे ना हा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे ना, तर मी नक्कीच दाखवेल व्हिडिओ, त्याच्या नक्की बनवेल मी, नक्की बघा तुम्ही. असं ना त्याला त्याची मी करेल, मी तुला दाखवेल. काही नाही, मसाला घेतलाय. हा इथे ठेव ना, इथे मी तुला दाखवते तुला. हे आई बोंबील, सुके बोंबील आणले. ही आहे ना आयुर्वेदिक गुळाची पावडर आहे. तर हे मी आहे ना याची पण एक रेसिपी आहे, मी दाखवेल ते तशी केली तेव्हा तर, पण छान राहते ती.
गाजरचा हलवा त्याच्यातच कर.
लसूण आणि हे कांदे. त्यानंतर मी आणले गाजर पण आणलेले. तर ह्या दोघांना मी आणलेले बाबू
येस, बाबूची आवडती गोडी शेव.
आणि हे पण दहीवडे.
दहीवडे. मिरची अशी सेपरेट आणणार आहे का चेरी?
आणि हे मी गाजर घेतलेले 1 किलो, तर मला गाजरचा हलवा करायचा आहे. आणि हे मस्क मेलन घेतलेले. मस्क मेलन मला खूप आवडतं, त्याचा ज्यूस मी प्रिफर करते जास्त घ्यायचा. पण मी दाखवेल तुम्हाला याचा ज्यूस जर केला ना मी नक्की, तर नक्की मी तुम्हाला दाखवेल. तुला पण आवडतं ना चेरी? नाही आवडत मस्क मेलन? त्याचा ज्यूस आपण प्यायचो ते.
मध्ये ठेव. मध्ये ठेव.
चला तर मग मी हे आवरून घेते, मग जाते जिमला. जिमला गेल्यावर तुम्हाला दाखवते. चला तर दाखव, खाऊन दाखव, तिकडे दाखव, दाखव तिकडे, तिकडे दाखव, जा कॅमेरामध्ये खाऊन दाखव.
चेरी काय बोलशील मग, तुला काय आवडतं का नाही? काय मग काय काय ते हे तुझं आवडतंय ना बाबू? खूप आवडतं ना? तू एकाच वेळेस सर्व खाऊन घ्या बरं, सर्व खाऊन टाकशील ना?
आवडतं तुला गोडीचं?
हे गुळाची वाटतं.
हा, गुळाची. आणि भत्ता आणलं, भत्ता पण खाशील
पत्ता खात होतो मग.
काय? हा, मस्क मेलन ना, ते पण खा. चाल, हे मस्क मेलन.
मस्त मेला आता नाही, नंतर
हे बघ, हे खा,
नंतर नंतर.
घे भत्ता पण खा तुम्ही दोघं मग. चालेल, ओके, बाय, एन्जॉय, एन्जॉय करा. चल खा, हे घे, हे तुला, एन्जॉय कर.
हो बाबू म्हणतो हो.
तुला दही वडे आवडतात? दही वडे आवडतात ते.